क्रेडाई सोलापूरच्या वतीनं आयोजित प्रॉपर्टी एक्स्पोमध्ये मेसर्स गणेश रामचंद्र आपटे यांच्या इंद्रधनु या अद्ययावत अशा गृहप्रकल्पाच्या स्टॉलला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय.
सर्वांचंच लक्ष लागून राहिलेल्या क्रेडाई सोलापूर आयोजित प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार चोवीसला शुक्रवार दिनांक वीस जानेवारीपासून सोलापुरातील नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. सोलापुरातील विविध गृहप्रकल्पांची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध होण्याबरोबरच बांधकाम व्यावसायिक, बांधकाम मटेरियल सप्लायर, वित्तीय संस्था आदी सर्व काही एकाच ठिकाणी उपलब्ध होत असल्यानं या प्रदर्शनाची वाट प्रत्येकजण अगदी आतुरतेनं पाहत असतो. यंदाच्या वर्षी दिनांक वीस ते तेवीस डिसेंबर असे चार दिवस हा प्रॉपर्टी एक्स्पो चालणार आहे. दरम्यान महाराष्ट्रात नावाजलेल्या आणि ग्राहकांची पहिली पसंती असणाऱ्या मेसर्स गणेश रामचंद्र आपटे यांच्या इंद्रधनु या अद्ययावत आणि अत्याधुनिक अशा गृहप्रकल्पाच्या स्टॉलचा देखील या प्रदर्शनात समावेश असून पंधरा नंबरवर असलेल्या या स्टॉलला अनेक ग्राहक आवर्जून भेट देऊन या प्रकल्पाविषयी उत्सुकतेनं माहिती घेऊन या सुंदर आणि निसर्गरम्य अशा गृहप्रकल्पात फ्लॅट बुकिंग करण्यावर भर देत आहेत. गेल्या दोन दिवसांपासून इंद्रधनुच्या स्टॉलला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. दरम्यान इंद्रधनुचे संचालक आल्हाद आपटे यांनी क्रेडाई सोलापूरच्या वतीनं आयोजित प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार चोवीसचं मनापासून कौतुक करताना याचा निश्चितच ग्राहकांना मोठा लाभ होत असल्याचं सांगून सर्व माहिती सुविधा एकाच छताखाली या ठिकाणी उपलब्ध होत असल्यानं ग्राहकांचा वेळ आणि पैसा याची बचत होते असं ते म्हणाले.
दोन हजार चोवीस हे सोलापुरामध्ये भरलेलं रिअल इस्टेट सेक्टरमधलं एक मोठं प्रदर्शन आहे. क्रेडाई नेहमीच अशा प्रकारच्या इनिशिएटिव्ह घेत असते. ग्राहकांसाठी अशा अशी प्रदर्शनं म्हणजे एक पर्वणीच आहे, कारण एकाच क्षेत्र क्षेत्रा छत्राखाली सोलापुरातल्या नामवंत आणि उत्कृष्ट गृहप्रकल्पांची माहिती त्यांना एकत्र मिळते. या प्रकल्पामध्ये या प्रदर्शनामध्ये अनेक वित्तसंस्था आणि बँका देखील असतात, त्यामुळे अनेक बँकांचा तुलनात्मक अभ्यास करून त्यांना आवडणाऱ्या, त्यांना पटणाऱ्या बँकांमधनं त्यांना लोन देखील सहज उपलब्ध होऊ शकतं आणि त्यांना घर घेण्याचा निर्णय घेणं हे खूप सोपं जातं. क्रेडाईच्या ह्या प्रदर्शनामध्ये आम्ही मेसर्स गणेश रामचंद्र आपटे इंद्रधनु प्रोजेक्टने स्टॉल नंबर पंधरा आहे आमचा. मी सोलापुरातल्या सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी अशा प्रकारच्या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा आणि सोलापुरातले सर्व चांगले प्रोजेक्ट्स एकत्र पाहण्याची संधी नक्की घ्यावी.
दरम्यान इंद्रधनुला ग्राहकांनी नेहमीच भरभरून प्रतिसाद दिला आहे. प्रॉपर्टी एक्स्पोनिमित्त ग्राहकांना मोठी संधी उपलब्ध असून प्रदर्शनाचे आणखी दोन दिवस शिल्लक आहेत. मार्गशीर्ष महिना आणि भविष्यात स्टॅम्प ड्युटी वाढीची शक्यता आणि तशी चर्चा पाहता आत्ताच या संधीचा लाभ घ्यावा आणि इंद्रधनुमध्ये फ्लॅट बुक करावा असं आवाहनही संचालक आल्हाद आपटे यांनी ग्राहकांना केलं.
आमच्या प्रोजेक्टबद्दल बोलायचं झालं तर या प्रोजेक्टला ग्राहकांनी नेहमीच भरभरून प्रतिसाद दिला. एक लोकांमध्ये असं समज आहे किंवा एक बातमी अशी येते आहे की साधारणपणे डिसेंबर किंवा मार्चमध्ये स्टॅम्प ड्युटी वाढण्याची शक्यता आहे, कारण गेल्या दोन तीन वर्षामध्ये स्टॅम्प ड्युटी अजिबात वाढलेली नाही. अशा परिस्थितीमध्ये स्टॅम्प ड्युटी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जर घर घ्यायचंच आहे तर ते स्टॅम्प ड्युटी वाढायच्या आतमध्ये घेणं हे नक्कीच फायद्याचं राहील. असंही हा मार्गशीर्ष महिना चालू आहे, हा खूप उत्कृष्ट महिना समजला जातो. त्यामुळे बऱ्याच लोकांचा या महिन्यामध्ये घर घेण्याकडे कल असतो. त्यामुळे लोकांनी ही संधी घ्यावी, सगळ्यांचा अभ्यास करावा आणि चांगल्या प्रोजेक्टमध्ये गुंतवणूक करावी. क्रेडाईमध्ये जे लोक असतात किंवा क्रेडाई जे जी संघटना आहे त्या संघटनेचे जे सभासद असतात त्यांनी स्वतःवर काही बंधनं घालून घेतली आहेत. त्यामुळे क्रेडाईबरोबर जर तुम्ही क्रेडाईमधल्या लोकांबरोबर जर तुम्ही व्यवहार करत असाल तर U R safe.
दरम्यान समृद्ध जीवनशैलीचं वास्तुशिल्प म्हणून प्रसिद्ध असलेल्या मेसर्स गणेश रामचंद्र आपटे यांच्या इंद्रधनु गृहप्रकल्पात अनेक जणांनी अगदी विश्वासानं आपल्या मनातलं घरकुल बुक करून उच्चतम जगण्याचा सर्वोच्च राहणीमानाचा अनुभव घेतला आहे. या प्रॉपर्टी एक्स्पोला अक्षय कांबळे यांनी भेट देऊन इंद्रधनुमध्ये फ्लॅट बुक केला. आपण अनेक दिवसांपासून एका चांगल्या, अद्ययावत आणि अत्याधुनिक अशा गृहप्रकल्पाच्या शोधात होतो. इंद्रधनुमध्ये आपल्या स्वप्नातील मनासारखं घर उपलब्ध झाल्यानं आपण या प्रॉपर्टी एक्स्पोच्या माध्यमातून फ्लॅट बुक केला आणि एक वेगळं समाधान आपल्याला मिळालं, अशा भावना अक्षय कांबळे यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना व्यक्त केल्या.
कालपासून जे क्रेडाईचा एक्सपो प्रो प्रॉपर्टी एक्सपो चालू झाला होता, तिथं मी काल व्हिजिट केली होती. बरेचसे प्रोजेक्ट मी पाहिले तिथं आणि बऱ्याच दिवसापासून माझी इच्छा होती की आपला पण फ्लॅट वगैरे असावा म्हणून मी बरेच प्रोजेक्ट पाहिले, पण मला इंद्रधनु आपटे ग्रुपचा जो इंद्रधनु प्रोजेक्ट आहे त्यामध्ये मला व्यवस्थित असं म्हणजे मला जसं पाहिजे होतं तसं घर, ड्रीम प्ले ड्रीम होम म्हणतात तसं मला म्हणजे वाटलं. त्यामुळं मी इमिजिएटली आजच्या दिवशी तो म्हणजे माझ्या मोठ्या भावाचा वाढदिवस पण असतो, तर त्याचा मुहूर्त साधून मी आजच्या दिवशी माझ्यासाठी म्हणून मी माझं घर बुकिंग केलेलं आहे. तर ह्या मला सर्वांना हेच सांगायचं आहे की बाबा हा जो प्रॉपर्टी एक्सपो चालू आहे तो सगळ्यांसाठी ज जे कोणी आपले इच्छा व्यक इच्छा असते ज्यांची की आपलं स घर असावं, त्यांनी अवश्य त्या प्रॉपर्टी एक्सपोला क्रेडाईच्या सगळ्यांनी व्हिजिट करावं आणि आपलं म्हणजे स्वप्नातलं घर बुक करावं, अशी माझी इच्छा आहे.
प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार चोवीसमध्ये स्टॉल नंबर पंधराला अर्थात मेसर्स गणेश रामचंद्र आपटे यांच्या इंद्रधनु या अद्ययावत आणि अत्याधुनिक अशा गृहप्रकल्पाच्या स्टॉलला ग्राहकांनी आवर्जून भेट द्यावी आणि आपल्या सुंदर अशा घराचं स्वप्न साकार करावं, असं आवाहन संचालक गणेश कोळी यांनी केलं आहे.